नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Uddhav Thackeray नाचू लागले. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बिग breaking news समोर येत आहे. मातोश्रीवर झाला मोठा पक्षप्रवेश, भाजपचा बडा नेता शिवसेनेत. संपूर्ण प्रकरण पाहण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, Devendra fadnavis यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल केला आहे, हे संपूर्ण जनतेला माहीत आहे. तेवढेच नाही तर शिवसेना बाळासाहेबांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी करून उभी केलेली आहे. शिवसेना Devendra fadnavis यांनी शिंदेंना फोडायला लावली, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये भाजपला फटका बसण्याची शक्यता आहे. एवढेच नाही तर Eknath shinde समर्थक खासदारांचं असं मत आहे की आम्हाला लालचेचं गाजर देऊन शिंदेंनी बोलावलं आहे, मात्र आम्हाला आता तिकीट दिलं नाही तर आमदारांचं असं मत आहे, जसं आमच्या खासदारांचं झालं तसंच आमचं देखील विधानसभेत होऊ शकतं. त्यामुळे उद्धव साहेबांनी जर मातोश्रीवर बोलावले तर मातोश्रीवर जाऊ. त्यामुळे आता Uddhav Thackeray काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, Uddhav Thackeray त्यांना स्वीकारेल का? कमेंटच्या माध्यमातून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.